CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पवनी पोलीस स्टेशन येथे रूट मार्च. गणेशोत्सव, ईद मिलाद सण रूट मार्च पवनी पोलीस स्टेशन येथे. भंडारा पोलीस स्टेशन पवनी, जिल्हा भंडारा पोलीस स्टेशन पवनी अंतर्गत दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन यांच्या आदेशान्वये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी श्री मनोज सिडाम यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री निलेश ब्राह्मणे, ठाणेदार पोलीस स्टेशन पवनी यांच्या उपस्थितीत गणेशोत्सव, ईद ए मिलाद सण शांततेत पार पडावे याकरिता रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. रूट मार्च पोलीस स्टेशन पवनी बाजार चौक, घोडे घाट चौक, मस्जिद, आंबेडकर चौक, आझाद चौक, गांधी चौक, शिवाजी चौक मार्गाने रूट मार्च आयोजित करण्यात आले होते. पब्लिक ॲड्रेस सिस्टीम माईक द्वारा पोलीस स्टेशन हद्दीत गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण शांततेत पार पाडावे या अनुषंगाने पवनी शहर नागरिकांना आवाहन करण्यात आले. रूट मार्च दरम्यान चार अधिकारी, पोलीस स्टेशन येथील 15 अंमलदार, दंगा नियंत्रण पथक 40 अंमलदार, 60 सैनिक हजर होते. CT India news साठी उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.